कोल्हापूरचा निकाल हा इतका इंटरेस्टिंग होता, कारण तिथं मुख्य पक्षांना अक्षरशः म्हणजे मुख्य पक्ष कोणते आहेत ते फार इतकं कन्फ्युजिंग चित्र तिथलं होतं की इतक्या आघाड्या त्या कोल्हापूर जिल्ह्यात झाल्याचं बघायला मिळालं. तर 13 नगरपालिका आणि 10 नगरपालिका आणि 3 नगरपंचायतीसाठी कोल्हापूरमध्ये निवडणूक पार पडली. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जयसिंगपूर मधून संजय पाटील यड्रावकर हे जिंकलेले आहेत, जे शाहू विकास आघाडीचे उमेदवार होते. मुरगुडमध्ये सुहासिनी पाटील शिवसेनेच्या जिंकलेले आहेत. तर कागलमध्ये सविता माने राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी, वडगावमध्ये विद्याताई पोळ काँग्रेस पुरस्कृत यादव आघाडी, वडगावमध्ये त्या जिंकलेल्या आहेत. शिरोळमध्ये योगिता कांबळे जिंकलेल्या आहेत, ज्या शिवशाहू आघाडी आणि पृथ्वीराज यादव, राजू शेट्टी, गणपतराव पाटलांचा जो जी आघाडी होती त्या आघाडीच्या उमेदवार आहेत. पन्हाळ्यामध्ये जयश्री पवार जिंकलेले आहेत जनसुराज्य पक्षाच्या. गडहिंग्लजमध्ये महेश तुरबतमठ राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकलेले आहेत. चंदगडमध्ये सुनील कानेकर भाजपचे जिंकलेले आहेत. कुरुंदवाडमध्ये मनीषा डांगे जिंकलेले आहेत शाहू आघाडी आणि यड्रावकर गटाच्या. मलकापूरमध्ये रश्मी कोठावळे जिंकलेले आहेत जनसुराज्य भाजप दलित महासंघ आघाडीच्या. त्यानंतर हातकणंगलेमध्ये जर आपण बघितलं, धैर्यशील मानेंचा म्हणजे गड मानला जातो, तिथं त्यांनी तो राखलेला आहे. शिवसेनेचे अजित सिंग पाटील तिथं जिंकलेले आहेत. हुपरीमध्ये मंगळराव माळगे जिंकलेत भाजपचे आणि आजऱ्यामध्ये अशोक चराटी हे भाजप आणि शिवसेना शिंदेच्या ताराराणी आघाडीचे उमेदवार होते, ते जिंकलेले आहेत. अशा पद्धतीनं हा कोल्हापूरचा जो 13 जागांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे लखन. आणि अर्थातच इथल्या आघाड्यांचीच खूप चर्चा होती की ते कन्फ्युजिंग सगळ्या कोणाची कुणासोबत युती आहे, आघाडी आहे, हे प्रचंड चर्चेचे विषय ठरले होते. अगदी विधानसभेला जे दोघ जण एकमेकांच्या समोर उभे राहिलेले होते, विरोधामध्ये उभे राहिले, ते सुद्धा एकत्र आल्याचं बघायला मिळालं होतं कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमधलं चित्र कशासाठी इंटरेस्टिंग आहे तर आजचा आकडा बघा, तर 13 जागा होत्या एकूण नगराध्यक्ष पदाच्या, त्यातल्या भाजप 2, शिंदेची शिवसेना 2, अजितदादांची राष्ट्रवादी 2 आणि इतर 7 जागांवर स्थानिक आघाड्यांनी बाजी मारलेली आहे. म्हणजे किती मोठा आकडा आहे बघा. इतर ठिकाणी आपण बघायला गेलं तर एखादा अपक्ष उमेदवार निवडून आला तरी खूप मोठी चर्चा होते. इथं मात्र कोल्हापुरात 50% अधिक जागांवर स्थानिक आघाड्यांनीच बाजी मारलेली आहे. आता स्थानिक आघाड्यांमध्ये जरी ही सत्तेची चुरस असली तरी या पक्षांचा कुठे ना कुठे एकमेकांच्या विरोधात एकमेकांना पाठिंबा होता, हे बाब आपल्याला नाकारता येणार नाही. मात्र सुरुवातीला जर पाहिलं आपण जयसिंगपूरमधलं चित्र बघा, माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, त्यांचे भाऊ आहेत संजय पाटील यड्रावकर, त्यांनी या ठिकाणी निवडणुकीत विजय मिळवला. त्यांच्या विरोधात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अशा सगळ्या पक्षांचे उमेदवार होते.
दुसरीकडे कागलमध्ये बघा, सविता माने राष्ट्रवादीच्या चिन्हावर घड्याळावर लढल्या, विजयी झाल्या. तिथं प्रमुख नेते होते Hasan Mushrif आणि विधानसभेला लढलेले त्यांच्या विरोधातले नेते होते Samarajitsinh Ghatge.
त्यांच्या विरोधात बरोबर.
इथं दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून लढले. त्यांनी निवडणुकीपूर्वीच सांगितलं की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आम्ही विरोधात जाणार नाही. आता पुढच्या निवडणुकीत ते एकमेकांच्या विरोधात दिसतील, मात्र या निवडणुकीत मात्र ते सोबत होते.
बरोबर.
याबरोबरच इथं उमेदवार जो होता तो शिंदेच्या शिवसेनेचे संजय मंडलिक होते, त्यांच्याकडून उमेदवार देण्यात आला होता योगदारा घाटगे, ज्या सविता माने विरोधात लढल्या आणि पराभूत झाल्या इथं. म्हणजे एकंदरीत सुरुवातीला दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याची चर्चाच कागलमधून झाली होती. त्या ठिकाणी मात्र घड्याळाचा उमेदवार विजय झालाय.
बरोबर.
तिकडे पन्हाळ्यात जनसुराज्य पार्टीनं त्यांचा गट राखलेला आहे. जयश्री पवार तोरसे या नगराध्यक्षपदी उमेदवार विजयी झालेले आहेत. इथलं चित्र असं होतं की जनसुराज्य पक्षाच्या विरोधात एकाही पक्षानं अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. कुणीही प्रचारात तसा रस दाखवलेला नव्हता, कारण इथं उमेदवारच देण्यात आला नव्हता.
बरोबर.
महायुती असो किंवा महाविकास आघाडी, पन्हाळ्यामध्ये Vinay Kore जनसुराज्य पक्षाचं मोठं वर्चस्व आहे आणि तिथं फक्त अपक्ष उमेदवार मैदानात होता, मात्र लढत द्यायला असं कोणताही राजकीय पक्षाचा उमेदवार तिथं नसल्याचं आपल्याला दिसायला बघायला मिळतं.
बरोबर.
तिकडे हातकणंगलेमध्ये अजितसिंह रामगोंडा पाटील शिंदेच्या शिवसेनेचे नेते होते. इथं सुद्धा महायुती आणि महाविकास आघाडीतल्या पक्षांनी मैदानात उतरवलेले उमेदवार सुद्धा होते.
बरोबर.
ठाकरेंच्या शिवसेनेनं उमेदवार दिला होता, तिथं राष्ट्रवादीने दिला होता, काँग्रेसनं दिला होता, कमळाचा सुद्धा उमेदवार होता इथं.
सगळे जवळपास. बरोबर. हो हो.
पण इथं धैर्यशील मानेंनी आपला गट राखलेला आहे असं म्हणता येईल.
बरोबर. बरोबर.
Gadhinglajमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे महेश तुरबतमठ विजयी झाले आणि इथं जनसुराज्य पक्षाचा उमेदवार दुसऱ्या स्थानी राहिल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय.
तुरबत. हा.
इथं गंगाधर हिरेमठ पराभूत झालेत, परंतु जनसुराज्य पार्टी, भाजप आणि अशा त्यांच्या समविचारी पक्षांनी एकत्रित येत तिथं लढत देण्याचा प्रयत्न केला होता.
भाजपचे.
इथं एक गोष्ट आणखी एक नमूद करावी लागेल की जनसुराज्य पक्ष हा भाजप सोबत महायुतीत सत्तेत आहे आणि अशा ठिकाणी जिथं भाजपची ताकद नाही तिथं जनसुराज्य पक्षाचे कॅन्डिडेट देण्यात आले आणि तिथं भाजपनं सपोर्ट केला.
हा. हा.
हीच गोष्ट राजर्षी शाहू आघाडीच्या बाबतीत होती, हीच गोष्ट तारराणे आघाडीच्या बाबतीत होती.
बरोबर. बरोबर.
याचे अनेक उदाहरणं आपल्याला या चर्चेमध्ये पुढे बघायला मिळणार आहेत. शिरोळमध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या विजयाचा आपल्याला विजय झाल्याचं बघायला मिळतंय.
हो.
योगिता कांबळे इथं नगराध्यक्षपदी विजय झालेले आहेत.
हो. हो.
त्यानंतर चंदगडमध्ये सुनील कानेकर बीजेपीचे नगराध्यक्षपदी विजय झालेले आहेत.
हो.
राजर्षी शाहू विकास आघाडी आणि बहुजन आघाडी इथले दोघांचे उमेदवार इथं पराभूत झालेले आहेत.
हा.
वडगावमध्ये विद्याताई पोळ या यादव आघाडीचे आहेत. ही यादव आघाडी राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याशी संबंधित आहे. यांच्यासोबत ही स्थानिक निवडणुकांमध्ये काम करते. सहकारच्या निवडणुका असो अथवा लोकल बॉडीच्या निवडणुका असो, या सगळ्यांमध्ये यादव आघाडी आणि राजेंद्र पाटील यड्रावकर यांची युती असते. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आघाडी चालते. मलकापूरमध्ये रश्मी कोठावळे या जनसुराज्य पार्टीचे उमेदवार विजयी झाले आहेत. म्हणजे दोन ठिकाणी तरी आपल्याला आतापर्यंत जनसुराज्य पार्टीने यश मिळवलं दिसतंय.
हो. जनसुराज्य. बरोबर.
इथं उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे.
हुपरीमध्ये मंगलराव माळगे तर बीजेपीच्या कॅन्डिडेट होते, हे विजय झाले आहेत.
मंगलराव माळ. हो
तिथं उद्धव ठाकरे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने देखील उमेदवार दिला होता, मात्र इथं त्यांचा पराभव झालेला आहे.
बरोबर.
मुरगुडमध्ये सुहासिनी प्रवीणसिंह पाटील शिवसेनेचे उमेदवार होते, ते नगराध्यक्षपदी निवडून आलेले आहेत आणि इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार होता, तिथं हा पराभव झालेला आहे.
हो
म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार सुद्धा आमने सामने होते.
हो
मुरगुडमध्ये शिवसेनेनं बाजी मारलेली असली तरी या दोन्ही महायुतीच्या पक्षांमध्ये सुद्धा Kolhapur आत आपल्याला लढत झाल्याचं दिसतंय. तिकडे आजऱ्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे अशोकांना तराटींचा विजय झाला आहे. ते ताराराणी आघाडीच्या माध्यमातून उभे राहिले होते.
हो हो हो
म्हणजे ताराराणी आघाडी ही dhananjay Mahadik यांच्या नेतृत्वाखाली चालत होती आतापर्यंत.
बरोबर.
इथं ताराराणी आघाडीचा उमेदवार म्हणून ते रणांगणात उतरले. भाजपच्या नेत्यांनी भाजपने यांना पाठिंबा दिला. इथं संघर्ष क्रांती समिती आणि काँग्रेसचे उमेदवार संभाजी सावंत, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार सुद्धा इथं मैदानात होते, त्यांचा त्यांनी पराभव केलेला आहे अशोकांनी. इथं वाखाणण्यासारखी गोष्ट म्हणजे आतापर्यंत आपण इतिहास बघितला तर dhananjay Mahadik विरुद्ध Satej Patil, पक्ष कोणताही असो अशी लढत व्हायची.
बरोबर बरोबर.
त्याचबरोबर Hasan Mushrif, संजय मंडलिक, ही जी PN Patil ही स्थानिक पातळीवरील बरी मातब्बर नाव आहेत, यांच्या माध्यमातून ही Satej Patil आणि dhananjay Mahadik सारखी दिग्गज Kolhapur आतली मंडळी राजकारण करायची.
हो
या निवडणुकीत मात्र आता हा निकाल बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बहुतांश ठिकाणी स्थानिक विकास आघाडी करून लढण्यातच या नेत्यांनी धन्यता मानलेली आहे.
बरोबर बरोबर.
आता अनेक उदाहरणं आपल्याला यामध्ये बघता येतील की धनंजय महाडिकांनी भाजपच्या उमेदवारांचा प्रचार केला, त्याचबरोबर स्वतःच्या भाजपच्या कॅन्डिडेट बरोबर महायुतीचे उमेदवार आणि आघाडीला पाठिंबा दिलेल्या जनसुराज्य पार्टीच्या उमेदवारांचाही प्रचार केला. मात्र dhananjay Mahadik आणि Satej Patil हे ज्या पद्धतीनं आक्रमक अग्रेसिव्ह दिसतात निवडणुकांमध्ये, ते ह्या निवडणुकीत फारसे दिसलेले आपल्याला दिसले नाहीत.
दिसले नव्हते. बरोबर बरोबर.
याचं कारणही असं आहे की बहुतांश ठिकाणी स्थानिक आघाड्या होत्या आणि याचाच फटका काँग्रेसला थेटपणे बसलेला दिसतो. आता आपण आत्ताची आकडेवारी बघितली तर dhananjay Mahadik आणि त्यांच्या भाजपच्या चिन्हावर लढलेल्या दोन ठिकाणी त्यांना यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
बरोबर. हो.
काँग्रेसचा मात्र Kolhapur आत सुपडा साफ झालेला आहे. दोन ठिकाणी आपल्याला फक्त काँग्रेस बऱ्यापैकी मतं घेताना दिसतोय, इतर ठिकाणी मात्र आपल्याला काँग्रेसवर मोठी नामुष्की आल्याचं बघायला मिळतंय.
निश्चित. खरं.
Satej Patil आतापर्यंत विधान परिषदेचे आमदार राहिलेले आहेत. विधानसभेला जी पराभव झाला काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा Kolhapurमध्ये, त्यानंतर विधान परिषदेचे आमदार असणाऱ्या सतेज पाटलांसमोर पुढच्या निवडणुकीत कसं निवडून यायचं हे सुद्धा आव्हान होतं.
हो हो.
मात्र आता ही जी आकडेवारी बघतोय, काँग्रेसचा सुपडा साफ झालेलं चित्र बघतोय Kolhapur जिल्ह्यातलं, यावरून काँग्रेससाठी सुद्धा हे चांगले दिवस नाहीत असं आपल्याला म्हणता येईल. जसे राजकीय पक्षांना कमी यश मिळालेलं असलं इतर महायुतीतल्या, काँग्रेसला मात्र 0 जागा मिळाल्या.
उद्धव ठाकरेंना 0 जागा मिळाल्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 0 जागा मिळाल्या.
एका ठिकाणी फक्त लखन वडगाव मध्ये काँग्रेस पुरस्कृत जी आघाडी होती, यादव आघाडी, ती एक जागा फक्त काँग्रेसला मिळताना दिसते.
हा हा
बाकी तू म्हणतोयस ते बरोबर आहे की म्हणजे एकंदरीत हे जर आपण बघितलं, आघाड्या जरी असल्या मग आपण म्हणजे म्हणतात की ह्या ज्या निवडणुका असतात ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका काय असतात हे आपल्याला कोल्हापूरमध्ये दिसलंय, कारण ते स्थानिक लेवलला कार्यकर्त्यांनी मॅनेज केलेल्या निवडणुका होत्या.
दिसलं त्यांची
तरी पण आपण जर एक चित्र या लिस्टवरती जर नजर टाकली कोल्हापूरच्या, तर याच्यातल्या बहुतांश जागा या महायुतीच्या पारड्यामध्ये गेल्याचं दिसतंय.
पारड्यात
कारण याच्यात आता जनसुराज्य पक्ष सरकार सत्तेसोबत आहे, काही शिंदेच्या शिवसेनेनं सगळ्यात जास्त जागा जिंकल्याचं दिसून येतंय.
सत्य सत्य
त्यानंतर भाजपच्या काही आघाड्यांसोबत भाजप थेटपणे असले दिसतंय. म्हणजे जसं तू म्हणालास की सतेज पाटलांचं जे वर्चस्व आहे त्या वर्चस्वाला कुठंतरी या निवडणुकीमध्ये म्हणजे खरं तर विधानसभेच्या निवडणुकीपासूनच मात्र सतेज पाटलांचं नाव आज राज्य पातळीवरती घेतलं जातं की विरोधी पक्ष नेतेपदाचं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, सतेज पाटलांचं नाव हे प्रामुख्यानं असेल. तर एवढ्या मोठ्या नेत्याला अशा ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागणं हे कुठंतरी आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. दुसरीकडे असं नव्हतं की म्हणजे कोल्हापुरातले बाकीचे म्हणजे महायुतीतले जे नेते आहेत ते अगदीच एकत्र आले, मात्र त्यांनी त्यांचे त्यांचे गड जे आहेत ते व्यवस्थित पद्धतीनं काबीज केल्याचं दिसतंय.
नव्हतंच.
जसं तू सांगितलं, धनंजय महाडिकांनी त्यांचं जे ताराराणी आघाडीच्या माध्यमातून त्यांचं त्यांचं स्थान राखलं.
तारा आघाडी
इकडे धैर्यशील मानेंनी आपलं थेट म्हणजे त्या हातकणंगल्यामध्ये सगळे पक्ष मैदानामध्ये होते, बीजेपी, शिवसेना, राष्ट्रवादी, दोन म्हणजे दोन्ही शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना, त्यानंतर काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, म्हणजे अगदी मुख्य पार्टीचे सगळे झाडून पक्ष असताना सुद्धा धैर्यशील मानेंनी आपली ती जागा जी आहे ती राखलेली आहे.
मैदानात होते, तर शिंदेची सगळे झाडून पक्ष पक्ष
त्यामुळं निश्चितपणानं महायुतीनं एकूणच राज्यभरात जर आपण बघितलं, ही निवडणूकच आपण पूर्ण बघितली तर ही निवडणूकच महायुतीनं लढवली असं एकंदरीत चित्र आहे.
माहिती असं.
आणि त्याचा परिपाक हे रिझल्ट आणि हे आकडे स्क्रीनवरती दिसतात ते आहे.
आत्ताची तुम्हाला गेल्या 2 दिवसातली 2 उदाहरणं सांगतो.
हा.
काल हसन मुश्रीफांचा एक बाईट आला होता आणि त्या प्रतिक्रियेमध्ये Hasan Mushrif म्हणाले होते, बिचारा बिचाऱ्याचं दुर्दैव.
हा.
सतेज पाटलांवर बोलताना विरोधी पक्षनेते पद हुकताच मुश्रीफांनी टोला लगावला होता आणि आगामी काळात सतेज पाटलांसमोर काय वाढून ठेवलंय हेच संकेत दिले होते. आजची प्रतिक्रिया मुश्रीफांची बघा. Hasan Mushrif म्हणतायत की वडगावची जागा सोडली तर सगळं आमचंच आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांना म्हणायचंय की कोल्हापूर जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार झाले, महाविकास आघाडी हद्दपार झाले, आता जे काय आहे ते फक्त महायुतीचंच आहे असं त्यांना सुचवायचं होतं. त्यामुळे आता आपण जी चर्चा करतोय की स्थानिक आघाड्या आणि राजकीय पक्ष याच्यामध्ये स्थानिक आघाड्या वरचढ ठरल्यात असं आपण म्हटलं तरी कोल्हापुरातील या निवडणुकांमध्ये महायुतीचा वरचष्मा राहिलाय हे आपल्याला निश्चितपणे इथं म्हणावं लागेल.
हा. हा. निश्चितपणे निश्चित आहे लखन, कारण ते चित्रही तसंच आहे. आणि सगळ्या म्हणजे ह्या 13च्या 13 जागांचं जर आपण हे केलं तर कसं आहे की स्थानिक आघाड्यांच्या मुळे गाजलेली निवडणूक ही कोल्हापूरचीच होती.
कोल्हापूर
आणि पहिल्यापासूनच आपण बघितलं तर कोल्हापूरच्या राजकारणात जर बघितलं तर कोल्हापूरमधून असे खूप नेते असतात ज्यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते लोक त्यांच्या त्यांच्या ऍडजस्टमेंट नुसार तिथे हे करतात. बरं, कोल्हापूरच्या निवडणुकीमध्ये मुश्रीफ आणि घाडगेंची युती होत असताना वरिष्ठ लेवलवरून सुद्धा काय बोललं जात नाही असं, आणि प्रत्येकच करतात ते भाजपच्या असो किंवा म्हणजे महायुतीच्या असो किंवा महाविकास आघाडीच्या असो, की वरून त्यांना कुठल्या अशा अगदी नैतिक दृष्ट्या जे आपण म्हणतो ना की नैतिकता आहे का बघा विधानसभेला हे झालं, परंतु त्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांना तशा पद्धतीच्या ऍडजस्टमेंट या करायलाच लागतात आणि त्या ऍडजस्टमेंट केल्या त्याचा फायदा हा महायुतीला झाल्याचं कोल्हापूरमध्ये तरी दिसून येते.
काय बोललं जात महायुतीला झाला. निश्चितपणे
त्यामुळं आता अर्थात भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला अजून बघायचंय की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून या निवडणुकीला खूप जास्त महत्व असतं आणि अगदी 5 वर्ष आपण म्हणतो ना की एक हे असतं की ग्रामपंचायतीचे सुद्धा निवडणूक 5 वर्ष लोक चर्चेत असतात आणि 5 वर्षांसाठी ते इलेक्शन मोडमध्येच असतात.
निवडणूक आहेत. बरोबर.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये भविष्यात सुद्धा आता कोल्हापूरमध्ये महानगरपालिका असेल किंवा बाकीच्या झेडपीच्या निवडणुका असतील त्यामध्ये सुद्धा आता कशा आघाड्या असणार आहेत आणि या आघाड्या ज्या आता झाल्यात त्या कायम राहत आहेत का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
यात एक मुद्दा महत्वाचा आहे की आता ज्या आघाड्या आपल्याला बघायला मिळाल्या, आघाड्या कोल्हापूरकरांना नवीन नाहीयेत.
हो.
राजर्षी शाहू आघाडी असो, ताराराणी आघाडी असो, या आघाड्यांचं राजकारण कोल्हापुरात आतापर्यंत होत राहिले नाही.
बरोबर.
आता मात्र परिस्थिती अशी बदलली आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की मला कमळाचा मुख्यमंत्री पाहिजे, कमळाचा पंतप्रधान आहे, कमळाचा खासदार पाहिजे, आमदार पाहिजे, मग नगराध्यक्ष पर्यंत, सरपंचापर्यंत हे राजकारण हे सगळ्यांचंच आहे.
बरोबर.
हे धनुष्यबाणाचं आहे, घड्याळाचं आहे, हे मशालीचं आहे. तर याच्यामध्ये स्थानिक पातळीवरती राजकारण करताना वरिष्ठ नेतृत्वानं आदेश दिले होते महाडिकांसह राज्यभरातल्या नेत्यांना की कमळाच्या चिन्हावरील जास्तीत जास्त नगराध्यक्ष निवडून आणा. पण कोल्हापुरात आपल्याला ते झालेलं बघायला मिळत नाही.
हो. बरोबर.
म्हणजे फडणवीसांचं नाव मी यासाठी यामध्ये घेतलं की फडणवीसांव्यतिरिक्त असे आदेश अजून तरी जाहीरपणे आणि तसा कार्यक्रम राबवून कुणी दिलं नव्हतं.
हा.
आणि कोल्हापूरमध्ये चित्र मात्र वेगळं दिसलंय. याचा अर्थ पक्षाच्या आदेशानंतरही भाजप असो किंवा इतर पक्ष असो यांनी फक्त स्थानिक आघाड्यामध्ये आपल्या गटाचं वर्चस्व कसं राहील, आपला माणूस कसा नगरसेवक होईल, आपला माणूस कसा नगराध्यक्ष होईल यावरतीच लक्ष दिलेलं आहे.
बरोबर.
कारण राजेंद्र पाटील यड्रावकर असो, PN पाटलांचा मुलगा असो, त्याचा गट असो, किंवा Satej Patil महाडिक यांचा गट असो, मुश्रीफ घाटगेंचा गट असो, ह्या सगळ्या गटातटाच्या राजकारणामुळेच आम्हाला महत्व आहे असं या पक्षातल्या नेत्यांची धारणा आहे.
हो. बरोबर.
पण इथं पक्षाला महत्व द्या, पक्षाच्या चिन्हावरचा उमेदवार निवडून या आणा असा आदेश असताना सुद्धा Kolhapur आत त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही.
हो.
त्यामुळं आगामी काळात फडणवीसांसारखे आक्रमक आणि चाणक्य असणारे नेते Kolhapur आतल्या राजकारणाबद्दल आणखी वेगळा काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चित, म्हणजे भाजपचं ते राजकारणच आहे. भाजप अगदी ग्रामपंचायत लेवल पासून निवडणूक मोडमध्ये असतं आणि ते लढवतं. म्हणजे सगळ्यात प्रभावीपणे निवडणूक कुणी लढवली आहे हे जर आपण मागच्या काही काळापासून बघतोय तर तो 100% भाजपच लढवते. कारण भाजपचे नेते पण म्हणजे आपण बघितलं या निवडणुकीमध्ये की महाविकास आघाडीकडून प्रभावीपणे कोणता नेता होता की जो आपल्या कार्यकर्त्यांसाठी गेला. मात्र एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, हे गेले, यांच्या अनेक सभा झाल्या, हे कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी छोट्या छोट्या अगदी शहरांमध्ये पोहोचले, तिथं जाऊन त्यांनी सभा घेतल्या, म्हणजे ते इलेक्शन मोडमध्ये होते.
बरोबर.
बाकीच्या आणि कसं आहे की कार्यकर्त्यांसाठी या गोष्टी याच्यासाठी महत्वाच्या असतात की आपल्या मागे कोणीतरी आहे, त्यामुळे कार्यकर्ते त्यांना ती एनर्जी मिळते. शिवाय मतदारांमध्ये सुद्धा तो मेसेज जातो ना किंवा देवेंद्र फडणवीस येत आहेत, अजितदादा येत आहेत, एकनाथ शिंदे येत आहेत, ह्याचा अर्थ हा उमेदवार, या उमेदवाराचं व्यवस्थित संबंध आहेत किंवा हे सत्तेत आहेत, तो मेसेज तिकडे पोहोचायला त्यामुळेच मदत होते आणि परिणामी त्याचे आकडे आपण जे बघतो निकालाचे त्याच्यामध्ये तो परिणाम दिसतो. त्यामुळं आता असे निकाल आल्यानंतर विरोधक EVM वरती वगैरे जातात, अर्थात तो वादाचा विषय आहे आणि वेगळा विषय आहे. मात्र निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये सुद्धा आता आपण फक्त नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीवरती बोलतोय, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती प्रभावीपणे विरोधी पक्ष या निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये होता हे सुद्धा कुठेतरी आत्मचिंतनाचा विषय आहे.
आता याच्यामध्ये एक मुद्दा प्रामुख्याने Kolhapurच्या निवडणुकांबाबत आपल्याला बोलावं लागेल, तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मुद्दा असा आहे की Kolhapurमध्ये उद्धव ठाकरेंचं सुद्धा लक्ष असायचं, भाजपचं खूप गेल्या 5-10 वर्षापासून अधिक लक्ष आहे.
हो.
मात्र गेल्या 40-50 वर्षाचा इतिहास बघितला तर शरद पवारांचं विशेष लक्ष पश्चिम महाराष्ट्र आणि Kolhapurवरती राहिलेलं आहे. Kolhapurमध्ये पक्षफुटीनंतर सर्वाधिक कार्यकर्ते आणि सर्वाधिक राष्ट्रवादीचे पदाधिकारी हे अजित पवारांच्या बाजूने गेल्याचं दिसतंय आपल्याला या निवडणुकांमध्ये. शरद पवारांच्या बाजूनं कायमपणे राहिलेला पश्चिम महाराष्ट्र Kolhapur या निवडणुकीत मात्र शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत गेला हे पुन्हा एकदा आपल्याला नमूद करावं लागेल.
हो.